व्हिडिओ काढायचं म्हणजे दिदीने साक्षीने दिदीला काय केलंय बघा.
कसला लाईव्ह कसला?
लाईव्हवर आहे हे साक्षी.
आता मी काही माहित नाही लोकांना.
हा बाई साक्षी आहे.
ग बसा.
आणि तिची लेख आहे. आहे का कशी राधा दिसते बघा बरं. फोटोशूट चालले त्याचा व्हिडिओ काढतात. राधाबाई झाली आमची आज. बाय आज ते लय भारी.
करायची आता एवढा व्हिडिओ.
एडिट करायचं ह्याला.
ही आपली राधिका आहे बघा, कसा लुक केलाय तिचा तेवढं सांगा.
ह्याला काय एडिट करायचं सांग मला.
नाही का मग कशाला तोंड घेऊन सारखं म्हणायचं.
ह्याला एडिट
हे राधिका शाळेत जायचंय ना, स्कूल डे स्कूलला तिला राधिका बनवलेली होती. मग तिला का मी लुक असा केलाय तिला. म्हणलं चला फोटोशूट वगैरे काढावं लेकराचं आपल्या. एवढी सुंदर माझी प्रिन्सेस असताना मग कशा नको का काढायला, नजर लागून नाही. थो थो थो. आहे का कशी आहे आमची चिंगोडी. वायू म्युझिक छान आहे, द्या इकडं, द्या इकडं. आणि तिची आई बघा पारुशी आहे का, पारुशीच आहे का नाही? काय काय मला कळानाच बघा. तुम्हाला आता मी नंतर एक गोष्ट शेअर करेन, दीदीच्या पप्पांना बोलते, नंतर बोलते. मग तुम्हाला एक वेळ सांगेन काय मला सांगायचं. दीदी की फुलती म्युझिक आवडतंय ना तुला?
ये मेरे लिए बहुत ही शर्मनाक और दुर्भाग्यपूर्ण है।
आमची राधा बघा, राधा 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 राधा, इधर देखो राधा.
व्हिडिओ चालू आहे.
राधा हसो मत राधा. खूपच नाजूक हसते राधा आमची.
हाँ, राजनीतिक फायदा नहीं लेना।
कोणाचा फोन आला मध्ये?
हॅलो, कधी ग? कसं काय ग?
पांडे,
गेलती का तू बाबा?
कुछ दिनों का इंतजार और एक बार इलेक्शन हो जाए, उसके
होय. माझा पोरगा म्हणला होय आपलं.
काय गो बया.
तुम्हारे अकाउंट का ठीक से हम आपको एक फ्री फंड की एडवाइस दें।
हे बघा आमची राधा. हसते राधा, आमची राधा हसते. कशी हसते बघा, हळूहळू हसते. आवडली का आमची राधा? हाऊस म्हणतात तीच हाऊस असते.
आपकी चौबीसी मरने के बाद भी
हा.
सुंदर दिसते कमेंट करून.
आई बाप हौशी असलं तर लेक असते हौशी.
कुठं होतं?
माझं बाळ आहे ले. पप्पांची सोनपापडी आहे माझी बापडी.
मग.
हा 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 हा, नजर लागू नये माझ्या बाळाला कोणाची.
जय काय होय.
तिकडे कोणतरी वारले, ते फोनवर बोलत बसले.
तुझ्या दाराला कुठं आहे ते?
पप्पा, असं मोडायचं, असं असं मोडायचं.
बोलायचं तुला काय?
क्यों परेशान नजर आ रहे?
मम्मा, खाली बस.
क्या बताएं पापा।
बस खाली.
त्या दिवशी आमच्यापाशी रडली.
मम्मा बोल.
बरं चला, नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. जरा काय सिरियस मॅटर झाला.
लेकर आपको दौड़ाए जा रहे थे।
बाय.
पहिले तर कुठं चालू?
पप्पा.